भेसळयुक्त दूध करणाऱ्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी हा कायदा करून आपण दिल्लीला पाठवला होता, परंतु दुर्दैवाने दिल्लीला राष्ट्रपती महोदयांची त्याला सही लागते, ती सही काही तिथं झाली नाही. ते म्हणले की एवढा मोठा म्हणजे ह्या कृतीला किंवा ह्या गोष्टीला एवढी मोठी शिक्षा ही देता येणं शक्य नाही. परंतु सन्माननीय बच्चू कडू साहेबांनी 60 लाख लिटर नाही, भेसळ होते ही मी मान्य करतो, भेसळ होते त्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर नाही, परंतु भेसळ अजिबात होता कामा नये ह्याच मताचं सरकार आहे. आणि मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सभागृहाला अवगत करू इच्छितो की हे डिपार्टमेंट अजून काही त्यांना स्टाफ लागत असेल, अजून काही त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याच्या करता ज्या ज्या गोष्टी लागत असतील, नवीन लेटेस्ट मशिनरी काही मार्केटमध्ये आलेली, जे जे काही त्यांना हे सगळं निर्मळ दूध, गाईच्या किंवा म्हशीच्या सडातून निघणारं दूध आमच्या ग्राहकापर्यंत पोहोचवण्याच्या करता जी काही खबरदारी घ्यायची ती या विभागाने घ्यावी. त्याकरता पूर्णपणे आर्थिक मदत अर्थ विभागाकडनं केली जाईल. आणि या करता मंत्री महोदयांना पण मी सूचना करीन की वाटल्यास माझ्या स्तरावर एक बैठक लावा, आपण एकत्र बैठक घेऊ आणि याच्यातनं काय काय त्रुटी राहतायत त्या कशा दुरुस्त करता येतील. कारण अध्यक्ष महोदय, थोडासा वेळ मी जास्त घेतो, पण झोपडपट्टीमध्ये पण मोठ्या प्रमाणावर जर उदाहरणार्थ गोकुळ दूध नंबर 1 ने विकायला लागलं, अमूल दूध नंबर 1 ने विकायला लागलं की ते अमूल आणि गोकुळच्याच पिशव्या तिथं तयार करतात आणि त्याच्यातच पाणी घालतात, इंजेक्शन देतात आणि ते दुधा म्हणून त्या ठिकाणी असलेही प्रकार त्या ठिकाणी चालतात. बरं, आता दुधाचे दर पण बऱ्यापैकी असल्यामुळे एक पिशवी तयार केली की त्यांना 60-70 रुपये त्या ठिकाणी मिळत असतात. अशा प्रकारची परिस्थिती आहे. परंतु ही गोष्ट अतिशय गंभीर आहे आणि हे जे आजार बळावतात, बच्चू कडू साहेब आपण म्हणताय त्या बहुतांशी मताशी सरकार सहमत आहे, परंतु त्याच्यातनं कडक मधले कडक भूमिका घेण्याची सरकारची निश्चितपणे तयारी आहे.